पाठ करा, श्लोकपादम. एक चतुर्थांश जरी श्लोक पाठ केला तरी सुद्धा हरकत नाही, पण रोज आपल्या मुखात भागवतातला श्लोक आला पाहिजे. जेवायच्या आधी एक तरी श्लोक भागवताचा म्हटला तरी सगळं भागवत वाचल्याचं पुण्य आहे. अजून काय सवलत दिली पाहिजे? एवढी सवलत दिलेली आहे की भोजनापूर्वी एक श्लोक जरी आपण रोज भगवंताच्या समोर म्हटला तर ते संपूर्ण भागवत आपल्या मुखात निर्माण झाल्याचं तो फळ आहे. जसं आहे की आपण नाही गंगेच्या किनारी गेलो, पण आपल्या घरात आणलेली गंगा आहे त्याचा एक थेंब जरी अंगावर टाकला तरी गंगा स्नान झालं. तोही नाही झालं, आपल्या घरच्या पाण्याला हात लावून गंगेची आठवण केली तरी गंगा स्नान झालं. अजून काय सवलत आहे? कितीतरी सवलती दिलेल्या आहेत की नुसतं स्मरण केलं, गंगा गंगेत यो ब्रूयात योजनानाम शते स्थितः सोपि मुच्येत पापेभ्यः किम गंगाभिषेकवान. प्रत्यक्ष गंगा किनारी ज्यांना जाता आलं नाही ते रोज गंगा स्नान करू शकतात. कुठे? तर आपल्याच घरी. स्नानाला बसण्यापूर्वी पाण्याला स्पर्श करून गंगेचं स्मरण करायचे की हे गंगा मैया, मला स्नान घालण्यासाठी आपण यावं, मी आपलं आवाहन करते, आपण यावं. असं प्रेमाने आवाहन केलं तरी त्या ठिकाणी ते गंगा स्नान होत. केवळ भाव आवाहन केल्याच्या निमित्ताने. आणि जरी आपण एखाद्या ठिकाणी प्रत्यक्ष गेलो नाही, आपण प्रत्यक्ष काही कामकाजामुळे जाऊ शकलो नाही.